तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणतास? Kokan Vlogs of Ved या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी दामले आपण सर्वांचा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आपण दोन तीन शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेलो की आमच्या गावातील श्रीदेव रामेश्वर मंदिराचा प्रथम वर्धापन दिन सोहळा होतो आणि त्याचे दोन तीन शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड केलेलो आणि म्हणजे दशावतारी नाटकांचे होते, इतर सुद्धा असे मंदिराचो रात्रीचो तोरणा वगैरे असलेलो लुक होतो, सुंदर असे व्हिडिओ होते. आणि त्याका आपण सांगलेलो की आपण लवकरात लवकर एक फुल व्हिडिओ अपलोड करतलो आणि ह्योच होतो फुल व्हिडिओ. तर मित्रांनो, मी तुमका जसा तुम्ही आमचो व्हिडिओ बघला असतला श्रीदेव ठाणेश्वर मंदिराचो वर्धापन दिन सोहळा, आणि त्या व्हिडिओत मी सांगलेलं आहे की कोकणात खयच्या कार्यक्रमाची मजा वेगळीच असता, म्हणजे कार्यक्रमाची पूर्वतयारीची मजा जी असता ती त्या सगळ्यात वेगळी आहे. कारण पूर्वतयारी दिवशीच्या दिवशी सगळे येतात, गजाले मारतात, टाइमपास करतात आणि सगळी कामं आनंदाने एकजुटीने साजरी केली जातात. तर अशीच हय सुद्धा पूर्वतयारी केलेली होती, त्याचो काय आता वेगळं व्हिडिओ आपण बनवलेला नाही, ह्याच व्हिडिओत तर घेतलेला, त्यामुळे व्हिडिओ थोडंसं मोठं आपण नक्की बघा. व्हिडिओ कसं वाटलं हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तुमचे कमेंट मागा प्रोत्साहन देतात. व्हिडिओ एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींवांगडा नक्की शेअर करा, म्हणजे ते पण घर बसल्या शहरात बसल्या आपल्या कोकणातल्या या कार्यक्रमांची मजा घेऊ शकतात. आणि व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आताच्या व्हिडिओमध्ये एवढाच, आता आपण डायरेक्ट जाऊया आणि बघूया श्रीदेव ठाणेश्वर श्रीदेव रामेश्वर मंदिराचा वर्धापन दिन. तर चला आता आपण जाऊया रामेश्वर मंदिराकडे. तर मित्रांनो, ह्यो हा आपलो पहिल्या दिवसाचा व्हिडिओ, म्हणजे पहिल्या दिवशी लघुरुद्र होतो, स्वाहाकार होतो आणि या सगळ्याचाच ह्यो व्हिडिओ आपण अपलोड केलं. तर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा होती, तर त्याचं एक आपण वेगळं व्हिडिओ बनवतलो आणि त्या व्हिडिओत आपण पूजा वगैरे दाखवतलो, रात्रीचं दशावतारी नाटक दाखवतलो. ह्यो हा प्रथम दिवसाचा व्हिडिओ, ह्याच्यात सगळा पहिल्या दिवशी काय काय होतं ह्या, आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येत आणि तिसरा दिवस हा महाशिवरात्रीचो, त्या दिवशी पण कार्यक्रमात, तर तो तिसरा व्हिडिओ येत आपलो लॉंग व्हिडिओ. तर हे तिन्ही व्हिडिओ बघूसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाऊया देवळात.
नामे तरले नेणो किती, राम नामे राम नामे राम नामे राम नामे तरले नेणो किती. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे परवेगा शंकरा, नाम तुझे परवेगा शंकरा, नाम तुझे परवेगा शंकरा. ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आ, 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 ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आनंद राऊळी, ऐसा सदा आनंद राऊळी. विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास, विष्णुदास नामा. आ, आ, आ.